नमस्कार सोलापूरकर, आपण आज श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शन सोलापूर होम मैदान या ठिकाणी आलेलो आहोत. पाठीमागं दिसत आहे आपल्याला की जगातील सर्वात छोटी गाय जी आहे ती या प्रदर्शनामध्ये या ठिकाणी सोलापूरच्या आलेली आहे. ही गाय जगातील सर्वात छोटी गाय असून तिचं नाव आहे पुगनूर. पुगनूर जातीची गाय ही कलकल्ला विलेज, मेडचल जिल्हा, हैदराबाद या ठिकाणावरनं सोलापूरमध्ये आलेली आहे. या गायीचं वैशिष्ट्य असं की ही गाय जगातील सर्वात छोटी गाय आहे. आपण गायीच्या वेगवेगळ्या जाती आजपर्यंत पाहिलेल्या आहात, परंतु या ठिकाणी तेलंगणा हैदराबाद येथून कलकल्ला विलेज मेडचल जिल्ह्यातून ही गायी इथं प्रदर्शनासाठी आणलेल्या आहेत.
सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन 2024 आम्ही प्रदर्शन पाहण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी काळी कपिला गाय, खिल्लार गाय, वळू आणि गीर गाय आणि हे नवीन जगातली सर्वात बुटकी गाय पुगनूर छोटी हे गाय आम्ही पाहायला इथं लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आणि जगातली सर्वात छोटी म्हैस ते सुद्धा या प्रदर्शनाला आलेलं आहे. या वर्षीचं जनावरांचं जे गाईचं आणि बैलांचा जो मेळा इथं चांगल्या प्रकारे भरलेला आहे आणि उत्तम प्रतिसाद आहे त्यासाठी. आणि किमतीसुद्धा आम्ही अंदाजे आम्ही इथं विचारलं की 1 लाख, 2 लाख, असं 2.5 लाख आणि ते काळ्या कपिला गाईचं तर त्यांनी 5 लाख किंमत सांगितलेलं आहे. सांगोला तालुक्यातला आहे. अशा प्रकारे जनावरांचा चांगला इथं प्रदर्शन भरलेलं आहे. आणि ह्या आधी 2023ला इथं प्रदर्शन भरलं होतं, त्यावेळी एक राजा म्हणून एक बैल होता आणि रेडा होता. तो 25 लाखाचा रेडा होता आणि ह्या वर्षी तो नाही आहे, पण साधारणपणे यावर्षी आणि एक 6 किलोचा कोंबडा, 6 किलोचा कोंबडा सुद्धा आम्ही पाहिलेला आहे. आणि जनावरांमध्ये बघण्यामध्ये यावर्षी विविध प्रकारचे जाती, विविध प्रकारचे या ठिकाणी प्रदर्शनाला उपलब्ध आहे.
ही पुंगनूर जातीची गाय कालवड आहे. ही मध्य प्रदेशमध्ये आढळून येते. ही आपण शौकने आणलेली आहे. ही किंमत सध्या 1.25 लाखपर्यंत जाईल आणि ह्याची हाईट 2 फुटाच्या वर जाणार नाही. हे दूध पौष्टिक असतंय, फॅटमध्ये जास्त असतंय आणि घरात आपण कमी खर्चात कमी चाऱ्यात वाढवू खाऊ शकतो, खाऊ शकतो. माणसाळू स्वभाव असतो ह्याचा, मारत नाही काय नाही. हायटीला वर आहे हाय एवढीच. रोहित प्रभाकर भागनगर आहे.
कुठून आलाय?
लष्कर सात रस्ता, सोलापूरचे. सोलापूरचे.
सोलापूर.
प्रॉपर सोलापूरमध्ये असताना आंध्राच्या गाई आल्या की?
आले की.
हा, ते आपण बी तिथनं आणलेले ब्रीड.
तिकडनं आणलेले आपण.
त्याचं खाद्य काय आहे?
खाद्य आपल्या जनावरांचा चाराच जास्त
गवत आहे, मका आहे, कडवळ खाती.
इतर
किती वर्षाचे आहे?
येतं एक वर्ष.
एक वर्ष होते.
एक वर्ष.
याचा फायदा काय पण?
एक शौकसाठी, एक शौक आण.
तसं तर लोक काय म्हणतात, ते ज्या गुडघ्याला म्हणजे गुडघे सांधिवातीला दूध लय पौष्टिक आहे म्हणते, छोटी गाय असल्यामुळं.
देते का?
अजून नाही, अजून नाही, छोटे आहे सर, रेटला नाही आले.
किती वर्षाने देणार?
हे 2.5 वर्षानंतर चालू होणार. आपल्या जे सेम जनावरासारखं दुसऱ्या.
आंध्राच्या आणि सोलापूरच्या मधला काय फरक आहे?
असं आहे, म्हणजे आपल्या इथं तिने यूज झाली, तिथे डोंगराळ भाग असल्यामुळं हे जनावर छोटेच आहेत. तिथं डोंगर भाग भरपूर आहे तिकडं. हे जंगली जनावर म्हणतात त्यांनी, आपण त्याला पुंगनूर म्हणतो. ही एक आपल्या घरामध्ये यूज होती सर. छोट्या जागेमध्ये उठती बसते, संपूर्ण घरात फिरते, एक घरातल्या सभासदासारखं वागते तिनं, मारत नाही कुणाला, काय नाही.
माणसाळू स्वभाव असतो याचा.
आपल्याला सोलापूर श्री सिद्धेश्वर कृषी व औद्योगिक प्रदर्शनामध्ये आंध्रातून आलेल्या जगातील सर्वात छोटी गाय पुंगनूर आहे. परंतु आपल्या माहितीसाठी Lokpravah मीडिया आपल्याला सांगत आहे की आपल्या सोलापूरमध्ये सुद्धा अशा पद्धतीची गाय आपल्याला पाहायला मिळते. लष्कर येथील रोहित प्रभाकर भागानगरे यांनी सुद्धा सोलापूरमध्ये अशा पद्धतीची एक छोटी गाय पुंगनूर जातीची या ठिकाणी पाळलेली आहे. तिचं जतन केलेलं आहे, संवर्धन केलेलं आहे. या गायीला त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सांभाळ केलेला आहे. आपल्याला आता दिसून येते या प्रदर्शनाच्या माध्यमातून की अशा पद्धतीच्या गायी सुद्धा जगामध्ये आहेत. आणि हे चक्क आपल्या सात रस्ता येथील लष्कर भागातील रोहित यांच्याकडे आपल्याला ही गाय पाहायला मिळते. तर या गायीचा पाहण्यासाठी आपण सात रस्ता या ठिकाणी सुद्धा जाऊ शकता. Lokpravah मीडियासाठी सचिन गायकवाड.